दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी अ, वार शनिवार रोजी अ, Rajshri Shahu Multistate Cooperative Credit Society Limited Buldhana व तसेच अ, शिवजयंती उत्सव समिती भोकरदन यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले होते. तरी या रक्त रक्तदात्यांनी या रक्तदानास भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी रक्तदान दिलेलं आहे. तर या रक्तदात्यांचं मनापासून खूप खूप आभारी. त्यांनी रक्त देऊन एक अ, चांगला संदेश समाजापुढे ठेवलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आहे. आज सार्वजनिक भोकरदन शिवजयंतीच्या वतीनं व श्री राजेश शाहू महाराज पतसंस्थेच्या वतीनं दोघांच्या संयुक्त विद्यमानांना आज या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीचा पर्वावर येणाऱ्या एकोणीस तारखेला शांततेच्या पद्धतीनं या शहरात नेहमी प्रमाणात शिवजयंती उत्सवात साजरी होणार आहे. त्यामध्ये चांगल्या पद्धतीचा हा एक रक्तदान शिबिराचा उपक्रम आज भोकरदन शहरामध्ये राबवण्यात आला आणि शहरातील सर्व तालुक्यातील जनतेनं या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन आपला याच्यात सभा सहभागी होऊन याच्यात संवाद नोंदवला आणि मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं रक्तदान केलं. सर्व रक्तदान दाते करणाऱ्यांचं आम्ही सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीनं व शाहू महाराज बँकेच्या वतीनं सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि मनोज पाटील जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या मार्गदर्शनामध्ये चाललेला मराठा आरक्षणाचा जो लढा आहे त्या लढ्यात सुद्धा या शिवजयंतीच्या वतीनं चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवण्यात चालू आहे. त्यामध्ये शिव स्पर्धा सुद्धा आम्ही प्रत्येक शाळेत शहरातील घेतली. त्याचंही हा एक सप्ताह आम्ही एक आयोजित केलेला आहे आणि आम्ही जास्त गाजावाजा न करता शांततेच्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करणार आहे.